नमस्कार मी पूजा रिंगण लाईव्ह विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत धाराशिव जिल्ह्यातील मुरुम येथे शरण पाटील अध्यक्ष तथा युवा नेते शरण पाटील यांच्या संकल्पनेतून श्री विठ्ठल साई सहकारी साखर कारखाना व शरण पाटील फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य शेतकरी मेळावा संपन्न झाला हा मेळावा महाराष्ट्राचे महसूल मंत्री तथा भारतीय जनता पार्टीचे माजी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत तर माजी मंत्री तथा लातूर जिल्हा भाजपाचे अध्यक्ष बसवराज पाटील यांच्या नेतृत्वात तसेच धाराशिव मध्यवर्ती बँकेचे चेअरमन बापूराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालाय यावेळी तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील भाजपा संघटन मंत्री संजय कौडगे भाजपा धाराशिव जिल्हा अध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी धाराशिव जिल्हा डीसीसी बँकेचे माजी चेअरमन सुरेश बिराजदार यांच्यासह जिल्ह्यातील कृषी अधिकारी कर्मचारी व धाराशिव जिल्ह्यातील हजारोंच्या संख्येने शेतकरी उपस्थित होते यावेळी शरण पाटील यांनी या, या कार्यक्रमाची प्रस्तावना केली तर जिल्हाध्यक्ष दत्ता कुलकर्णी आमदार राणा जगजितसिंह पाटील माजी मंत्री बसवराज पाटील व मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले तर पाहुयात काय म्हणाले चंद्रशेखर बावनकुळे तर मला तुमचं आज खरं वाटत की बसवरावजी पाटील आणि शरणजी पाटील यांच्यावरचं प्रेम जरी बसवरावजी काही बोलले असाल तरी हे जे एवढं प्रेम या ठिकाणी दिसत आहे ना हे माझ्यावर नाही आहे बसवरावजी पाटील आणि शरण पाटील यांच्यावर आहे कारण शेवटी आयुष्यातलं जे संपूर्ण जीवन आहे बसवरावजी आपण प्रत्येक परिवाराच्या सुखदुःखामध्ये या परिवाराच्या पाठीशी राहून या संपूर्ण परिवाराला सोबत घेऊन तुम्ही आपलं आयुष्य इथपर्यंत आणलं आहे आणि समाज केव्हा मागे उभा राहतो समाजाचा शेवटचा माणूस तेव्हाच उभा राहतो जेव्हा एखादा व्यक्ती समाजाकरता समर्पित असतो आणि म्हणूनच या ठिकाणी बसवरावजी आज हे प्रदर्शन मी जे बघितलं आहे ती रात्री अकरा वाजता टाचणी पडली तरी आवाज येतो इतकं सायलेंट आणि एकही व्यक्ती अकरा वाजेपर्यंत या ठिकाणी उठत नाही आहे हे खरं जर कमवलं असेल बसवराजी ही तुमची प्रॉपर्टी आहे हेच तुमचं त्या ठिकाणी हेच तुमची खरी प्रॉपर्टी बसवराजी आहे हा कारखाना तुमची प्रॉपर्टी नाही आहे हे hey, प्रेम तुमची प्रॉपर्टी आहे आणि खऱ्या अर्थाने एक लोकनेता कसा असावा सर्वसामान्याचा नेता कसा असावा शेतकऱ्याचा नेता कसा असावा शेतमजुराचा नेता कसा असावा जनतेला न्याय देणारा नेता कसा असावा तर बसवरावजी पाटील आपल्यासारखा असावा आणि म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थाने मी सुद्धा आपल्या प्रेमात पडलो कारण मला संजय कौगे सांगत होते किरण पाटील सांगत होते भाऊ दहा हजारच्या वर लोक आहेत कसं होईल काय होईल मी म्हटलं काळजी करू नका बसवरावजी पाटील जोपर्यंत लोकांना घरी जा म्हणत नाही तोपर्यंत तो कोणीच घरी जाणार नाही आहे त्यामुळं आपण किती वाजले तरी कार्यक्रमाला जाऊ मला आज तुमच्यावर अभिमान आहे तुमच्या सर्वावर अभिमान आहे माझी एकच विनंती आहे आयुष्याच्या शेवटपर्यंत शेवटी प्रत्येकांना जन्म मृत्यू आहे पण मनुष्य किती जगला यापेक्षा तो कसा जगला याला अर्थ आहे आणि बसवरावचं जीवन हे खऱ्या अर्थाने असं जीवन आहे की त्यांनी आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये क्रांती आणण्याचा प्रयत्न केला खर तर विठ्ठलराव सहकारी साखर कारखाना आणि शरद पाटील फाउंडेशनचे मी आभार मानतो सर्व त्यांचे डायरेक्टर संचालक व्यासपीठावरच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे अठ्ठ्याण्णव वर्षाचे आमचे काका या ठिकाणी आहेत कारण तुम्ही काय स्वीकारलं तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून ए आय तंत्रज्ञान प्रशिक्षण शिबिर ही जे दोन हजार सत्तेचाळीसच्या विकसित भारताचं महत्वाचं जे पाऊल आहे ते आज या ठिकाणी स्वीकारलं गेलं आणि म्हणून मी खऱ्या अर्थाने कार। या कार्यक्रमाला अभिनंदन करायला आलो आहे खरं तर मला हे माहिती आहे एकोणीसशे चौऱ्याण्णवचा तो काळ ज्या काळामध्ये स्वर्गीय माधवराव भाऊ पाटलांनी या ठिकाणी या कारखान्याची निर्मिती केली बसवराज पाटील साहेबांच्या कुशल नेतृत्वामध्ये या ठिकाणी अनेक गाळप पंचवीस गाळप या ठिकाणी पूर्ण झाले वसंतदादा सुगर इन्स्टिट्यूट पुण्याच्या उत्कृष्ट तांत्रिक कार्यक्षमतेचा पुरस्कार आपण मिळवला खरं तर शरद पाटील फाउंडेशनच्या सामाजिक कार्यातनं अनेक या ठिकाणी विषय आपल्याला बोलता येईल पण खऱ्या अर्थाने पहिल्यापासूनच आपण या ठिकाणी शेतकरी हाच देशाचा कणा आहे आणि जोपर्यंत शेतकरी आपल्या या महाराष्ट्राला जी ताकद आज महाराष्ट्राला मिळाली आहे ती आपल्या शेतकऱ्याच्या कष्टाने मिळाली आहे हा महाराष्ट्र सुजलान सुपलान झाला आहे तो शेतकऱ्याच्या कष्टामुळे झाला आहे आणि म्हणून खरं या ठिकाणी तुम्ही जे कार्य केलं ते इतक्या अडचणीच्या काळात केलं मधले दोन चार वर्ष असे आले की बसवराज पाटील साहेबांनी खऱ्या अर्थाने मला तो काळ आठवतो की जे उंच भरारी घेता घेता जसा पक्षी थांबून जातो तसाही काळ अडचणीचा काळ बसवराज पाटीलजी आपण काढला पण आपल्यासोबत ही जे इतकी मोठी सामुग्री होती इतकी मोठं त्या ठिकाणी तुमचं प्रेम होतं त्या प्रेमातनं पुन्हा एकदा आपण त्या ठिकाणी पुढं जाण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून या ठिकाणी अनेक संकट आले मला माहिती आहे मी जास्त वेळ या ठिकाणी बोलणार नाही पण अवकाळी पावसाचं संकट आलं गारपीटचं संकट आलं दुष्काळ आला अनेक संकटांनी तुमच्या स्वप्नाला त्या ठिकाणी भंग केलं शेवटी मनुष्याच्या जीवनामध्ये एक काळ असा येतो तो थोडा काळ वाईट असतो पण माणसाची इमानदारी कायम असेल मनुष्याची इमानदारी कायम असेल आणि चांगला रक्ताचा माणूस असेल तर वाईट संकटाच्या काळातून बाहेर निघतो आणि बसवराज पाटील साहेबांनी या ठिकाणी ते करून दाखवलं खर तर या ठिकाणी मला आपलं या ठिकाणी खूप अभिनंदन करायचं आहे आज या ठिकाणी आपल्याला जे ए आय तंत्रज्ञान आहे हे या ठिकाणी अत्यंत महत्वाचं तंत्रज्ञान जे शेतकऱ्याला दहा पटीने सुलाम सुपलाम करू शकतं इतकं मोठं तंत्रज्ञान या ठिकाणी स्वीकारलं गेलं आणि यासाठी प्रशिक्षण घेण्याचं योजना आपण तयार केली खर तर माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी जो विकसित भारताचा संकल्प केलाय तो संकल्प ए आय तंत्रज्ञानाच्या आधारावर केलाय माननीय देवेंद्र फडणवीसजींनी जो संकल्प विकसित महाराष्ट्राचा केला दोन हजार एकोणतीसचा चा विकसित महाराष्ट्र दोन हजार पस्तीसचा चा विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसचा विकसित महाराष्ट्र या विकसित महाराष्ट्राचा संकल्प हा जो देवेंद्र फडणवीसजींनी केला तो ए आय तंत्रज्ञानाच्या आधारावर या महाराष्ट्रामध्ये सर्व क्षेत्रामध्ये या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून या महाराष्ट्राला पुढं मिण्याचं काम या ठिकाणी करतायत आणि म्हणून जे या ठिकाणी शरद पाटील फाउंडेशननी जे ए आय तंत्रज्ञानात शेतीच्या व्यवस्थापनामध्ये आणणे हे तुम्हाला सांगतो हे गेम चेंजर होणार आहे हा मोठा गेम चेंजर आहे आणि या गेम चेंजरच्या माध्यमातून आपल्याला जसं आपण बघितलं असाल शेतकऱ्याची हरित क्रांती शेतकऱ्याच्या उत्पादनावर झाली धवल क्रांती जी झाली दूध उत्पादनावर झाली आपण नील क्रांती झाली मत्स्य उत्पादनावर झाली हे सर्व एकजुटीने प्रयत्न झाले पण मी तुम्हाला सांगतो आताची पुढची क्रांती कशावर आहे तर हे तंत्रज्ञानाच्या आधारावर आहे आणि ते तंत्रज्ञान तुम्ही स्वीकारलं मी तुम्हाला दाव्याने सांगतो बसवराजी या तंत्रज्ञानाने महाराष्ट्रामध्ये तुम्ही या ठिकाणी एक मोठी क्रांती करून दाखवणार आहे याचा मला विश्वास आहे आणि म्हणून या ठिकाणी मी आपलं अभिनंदन करण्याकरता आलो आहे खर तर आपल्या उत्पादनामध्ये वाढ करण्याकरता पाण्याचं योग्य नियोजन करण्याकरता रोग आणि किडींचं व्यवस्थापन त्या ठिकाणी करणं सोपं होईल आणि हवामानाचा अंदाजसुद्धा ए आयच्या माध्यमातून आपल्याला करतो रोग करतं कीड करतं आपलं पीक आपली प्रोडक्टिव्हिटी हे दहा पट वाढवण्याकरता ए आय तंत्रज्ञानाचा वापर होणार आहे आजची प्रोडक्टिव्हिटी आजचं उत्पन्न दहा पटीनं वाढवण्याकरता या ए आय तंत्रज्ञानाचा उपयोग या ठिकाणी मोठा होणार आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी या ठिकाणी जे आपलं एक पाऊल आहे या पाऊलाला या ठिकाणी पुढं नेण्याकरता काम करायचं आहे मला या ठिकाणी खूप सांगता येईल आज मोठे ड्रोन्स आहे या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपण कुठलंही पीक पाणी त्या ठिकाणी तपासू शकतो उद्याच्या काळामध्ये या या तंत्रज्ञानाच्या माध्यमात माध्यमातून आपण या ठिकाणी शेतकऱ्याला दुप्टीने इन्कम देऊ शकतो मी या तंत्रज्ञानाच्या विषयावर खरं तर आता हे तंत्रज्ञान केवळ शेतकरी क्षेत्रात नाही तर राज्याच्या सर्व क्षेत्रामध्ये या ठिकाणी आणण्याचं काम या ठिकाणी झालं माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी मार्च दोन हजार चोवीस जे सुरू केलं इंडिया ए आय मिशन यामध्ये राणा पाटीलजी देशभरामध्ये ए आय ची क्षमता वाढवण्याकरता दहा हजार तीनशे बहात्तर कोटी रुपये मी तुम्हाला हे छोटी गोष्ट नाही आहे या तंत्रज्ञानाला विकसित करण्याकरता दहा हजार तीनशे बहात्तर कोटी रुपये केंद्र सरकार खर्च करतायत आणि हे खर्च करताना यातून नवीन सॉफ्टवेअर विकसित करणे प्रशिक्षण देणे रोजगाराच्या संधी उपलब्ध करणे देश तंत्रज्ञानाच्या आघाडीवर पुढं नेणे आणि याकरता आपला महाराष्ट्र अग्रेसित करण्याकरता शरद पाटील फाउंडेशन यांचीही मोठी मदत या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी आपल्याला हे करत असताना आपल्या या सर्व तंत्रज्ञानाचं या ठिकाणी स्वागत करतो बसवराज पाटीलजी ही गोष्ट खरी आहे की माननीय देवेंद्र फडणवीसच्या सरकारनी आपल्या सरकारनी खऱ्या अर्थाने गतिमान सरकार पारदर्शी सरकार लोकाभूमिक सरकारची भूमिका स्वीकारलेली आहे आणि मग गतिमान सरकार पारदर्शी सरकारची भूमिका स्वीकारायची असेल तर या ठिकाणी आपल्या सर्वांना आपल्याला या ठिकाणी चांगल्या बाबीकडे जावं लागणार आहे मी या ठिकाणी आपल्याला हेच सांगू इच्छितो की आज या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस सरकारनी जो संकल्प केला होता त्या संकल्पाला आपण आता पुढं नेतो आहे मान्य देवेंद्रजींनी परवा सांगितलं की आपण जे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये खरंतर तर तुमच्या धालाशिव तालुक्यातल्या सर्व जनतेचा आभार मानला पाहिजे मतदाराचा आभार मानला पाहिजे की या राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस सरकार आणण्याकरता ज्या पद्धतीने तुम्ही आम्हाला पाठबळ दिला आहे आज एक्कावन्न पॉईंट अठ्याहत्तर टक्के मत घेऊन मान्य देवेंद्र फडणवीस जी दोनशे अठ्याऐंशी पैकी दोनशे सदतीस आमदार महायुतीचे घेऊन देवेंद्र फडणवीस सरकार या ठिकाणी आलं पण हेच असताना मला अभिमान या गोष्टीचा आहे की बसवरावजी आपला पायगुण सुद्धा भारतीय जनता पार्टीकरता महत्वाचा आहे आपला पायगुणही महत्वाचा आहे कारण आपण आल्यानंतर ज्या पद्धतीने आपण लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने आणि मला गोष्टीचा आनंद आहे अभिमान आहे की बसवराज पाटीलजींनी ज्या वेळेस भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला जेव्हा माझ्याशी चर्चा केली अध्यक्ष म्हणून मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांची चर्चा केली ते चर्चा करताना त्यांनी त्यांना विचारलं की बसवराजी तुमची अपेक्षा काय त्यांनी संपूर्ण आयुष्य काँग्रेस पक्षामध्ये मोठ्या मोठ्या पदावर घाल आपलं आयुष्य त्यांनी खर्च घातलाय पण मला अभिमान या ठिकाणी आई पूर्जा भूमीत भावना साक्षीने मी सांगतो जेव्हा बसवरावजीला मी विचारलं बसवरावजी सांगितलं मला भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून काम करायचं आहे मला कुठलीही अपेक्षा नाही आहे मला मोदीजीच्या नेतृत्वातला विकसित भारत देवेंद्रजीच्या नेतृत्वातला विकसित महाराष्ट्राचा संकल्प हा मी स्वीकारतो आहे आणि म्हणून मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतो आहे भारतीय जनता पार्टीचं सरकार या महाराष्ट्राचा देशाचा विकास करू शकतो हो। हा माझा छान विश्वास आहे आणि म्हणून मी भाजपमध्ये प्रवेश करतो आहे असा म्हणणारा मोठ्या मनाचा माणूस या ठिकाणी बसवराजी पाटील साहेब आहे आणि बसवराजी खरं तर आज तुम्ही मला त्यावेळेस संकल्पपत्र आपण सांगितलं होतं संकल्पपत्रात सांगितलं की आपलं सरकार जर महाराष्ट्रात आलं तर आपण महत्वाचं काय काम करणार आहोत तर मान्य देवेंद्र फडणवीस सरकारने ठरवलं की पुढचे पाच वर्ष पुढच्या पाच वर्ष महाराष्ट्रातल्या पंचेचाळीस लक्ष शेतकऱ्याच्या शेतामध्ये जो विजेचा पंप आहे त्या विजेच्या पंपाचं एकही एक रुपयाचं विजेचं बिल महाराष्ट्र सरकार घेणार नाही हा संकल्प आपण केला आणि आता पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय केला माननीय देवेंद्र फडणवीस सरकारनी काल जाहीर केलं की दिवसाने बारा तास वीज देण्याकरता मोठ्या प्रमाणात सोलर प्रोजेक्ट या ठिकाणी धाराशिव पासून महाराष्ट्रात आणायचे आणि परवा तर निर्णय घेतला बसवराजी आज आठ रुपये ऐंशी पैसे रेट आहे शेतकऱ्याच्या शेतातले विजेच्या घरचा म्हणजे आज अण्णा पाटील आपण आठ रुपये ऐंशी पैसे रेटनी वीज घरगुती वीज देतो आणि आतापर्यंत जो आपण अनुभव बघितला इतिहास बघितला प्रत्येक वर्षी विजेचे रेट दहा टक्केने वाढतात म्हणजे आज आठ रुपये ऐंशी पैसे आहे तर दोन हजार एकोणतीस पर्यंत प्रत्येक वर्षी ऐंशी पैसे वाढले तर बारा रुपये ऐंशी पैसे विजेचे रेट घरगुती विजेचे रेट होतील पण माननीय देवेंद्र फडणवीस सरकारने माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की जे ऐंशी पैसे पर वर्षीची वाढ आहे विजेच्या बिलाची घरगुती विजेच्या बिलाची शेतकऱ्याचे पैसे घेणार नाही दिवसाने बारा तास वीज देऊच पण घरगुती विजेबद्दल काय निर्णय घेतला की पाच वर्षांनी दोन हजार एकोणतीस मध्ये जे बारा रुपये ऐंशी पैसे रेट विजेचा होणार आहे तो बारा रुपये ऐंशी पैसे राहणार नाही तर तो, तो सहा रुपये करण्याचा निर्णय देवेंद्र फडणवीस सरकारने घेतला त्यामुळे खऱ्या अर्थाने या ठिकाणी एक मोठं या ठिकाणी एक मोठा भार शेतकऱ्यावर त्या ठिकाणी कमी होणार आहे या ठिकाणी बघा आपलं सरकार आलं मला महसूल मंत्री पदावर जबाबदारी मिळाली मला मान्य देवेंद्रजी सांगितलं शेतकऱ्याच्या भावकीमध्ये शेतकऱ्याच्या भावकीमध्ये जर पार्टीशन करायचं असेल तर शेतकऱ्याचं डॉक्युमेंट रजिस्टर करून द्यायचं असेल तर मागच्या सरकारच्या काळामध्ये त्याला रेडी रेटणार त्या हिशोबाने पैसे भरायचे पण आता मध्ये जर पार्टिशन करायचं असेल तर पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर चा, चा, रजिस्टर करून त्या ठिकाणी भाऊकीच पार्टिशन करून द्यायचं पाचशे रुपयाच्या स्टॅम्प चा, चा, संपूर्ण रजिस्ट्री करून द्यायची हा निर्णय आपण घेतला सोबतच आपण निर्णय घेतला जर शेतकऱ्याच्या शेतामध्ये मध्ये जर शेतामध्ये फाळणी करून द्यायची आहे पोटीस करून द्यायचे असेल तर त्या ठिकाणी अव्वाच्या सव्वा त्या ठिकाणी पैसे भरायला लागत होते पण आपण निर्णय घेतला आता बसवराव फक्त दोनशे रुपयामध्ये शेतकऱ्याची से पाणी आता करून द्यायची दोनशे रुपयामध्ये करून द्यायची हा निर्णय आपण केला आणि आता तर आपण निर्णय करून दिला की शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाण्याचा रस्ता डबल डॉकेट असेल सिंगल डॉकेट असेल आमच्या महसूल विभागामध्ये आणि कधी कधी तर दोन शेतकऱ्याच्या वादामध्ये रस्ता करून द्यायचा असेल तो चार फुट पाच फूट असला पाहिजे असं नाहीये आता आपण निर्णय केला बारा फुटाचा कमी रस्ता असणार नाही बारा फुटाचा रस्ता आपण त्या ठिकाणी कमीत कमी बारा फुटाचा सिंगल डॉटेड डबल डॉटेड रस्ते आपण मोठे करणार आहोत आणि आता सर्वात महत्वाचा निर्णय काय घेतला असेल तर आपण आता या महाराष्ट्रामध्ये मला अध्यक्ष करण्यात आलाय शेतकऱ्याचे पान रस्ते शिव रस्ते वहिवाटीचे रस्ते माल मा, मामलेदार कोटाचे रस्ते तहसीलदारने दिलेले एकशे त्रेचाळीसचे रस्ते या सर्व रस्त्याच्या पुरा या रस्त्याला चांगले बांधकाम करण्याकरता बसराजी शेतकऱ्याच्या शेतातला मुलगा हा मोटरसायकलने पाच मिनिटात शेतात पोहोचला पाहिजे याकरता पक्के रस्ते बांधण्याकरता माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी या ठिकाणी मला अध्यक्ष केला आहे आणि या शेतकरी मेळाव्यात मी तुम्हाला जबाबदारी सांगतो पुढच्या पाच वर्षामध्ये या राज्यातला शेतकऱ्याचा एकही रस्ता हा मोटरेबल होणार नाही असं राहणार नाही शंभर टक्के शेतकऱ्याचे रस्ते आम्ही मोटरेबल करू मी तर अभिनंदन करतोय तुमचं की तुम्ही त्या ठिकाणी शेअरिंग करताय पण पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी शरद पाटीलजी शरण पाटीलजी तुम्हाला त्या ठिकाणी पुढच्या काळात जसे गावात जाणारे रस्ते आहेत गावात जसे रस्ते आपण करतोय त्याचप्रमाणे पुढच्या पाच वर्षामध्ये शेतकऱ्याच्या शेतात जाणारा रस्ता सुद्धा पक्का रस्ता झाला पाहिजे याची भूमिका महाराष्ट्र सरकारने घेतली आहे आणि या ठिकाणी पुढच्या काळामध्ये आपण ते करणार आहोत मी या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही पण एवढं सांगेल या शेतकरी मेळावाच्या माध्यमातून माननीय प्रधानमंत्री मोदीजींचं इथेनॉल त्यानंतर ऊस गाळप आणि या ठिकाणी ऊसाच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं तंत्रज्ञान आणून या ठिकाणी आपल्याला पुढं न्यायचं आहे मी आपल्याला आश्वस्त करतो मी तुम्हाला एकच बाबत आश्वस्त करतो उशीर झाला आहे देवेंद्र फडणवीस सरकार हे बसवरावजी पाटील साहेबांच्या मागे खंबीरपणे उभा आहे माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला सांगितलं आहे की बसवराव पाटील साहेबांनी जे जे शेतकऱ्याकरता मागितलं जे जे मागितलं ते ते त्या त्यांना त्या ठिकाणी बसवरावजी पाटील साहेबांच्या पाटिस मागे उभं राहायचं आहे सहकार खात्याच्या माध्यमात असेल तर उभं राहायचं आहे महसूल खातं उभं राहणार आहे या राज्यातले जेवळ आणि बसवराजी तुम्हाला मी गॅरंटी देतो आहे इतक्या उशा इतक्या समोर तुम्ही सरकारसमोर जो जो विषय आणाल शरण पाटीलजी तुम्ही जो जो विषय आणाल सरकार समोर या ठिकाणी बसलेलं व्यासपीठ जे जे सरकारला शेतकऱ्याच्या हिताचे विषय आणेल ते संपूर्ण विषय सरकार मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही जे जे काही काम तुम्ही आमच्या हिश्शामध्ये आणाल ते, ते आम्ही मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही या राज्याचा महसूल मंत्री म्हणून माझ्याकडनं आपण कधीही परत जाणार नाही की बसवरावजी पाटील तुम्ही आले आणि माझ्याकडनं परत गेले आणि देवेंद्र फडणवीस सरकारकडनं परत गेले असा दिवस या राज्यामध्ये येणार नाही मी तुम्हाला विनंती करतो आपण पुढाकार घ्या इतका पुढाकार घ्या इतका पुढाकार घ्या की महाराष्ट्रात आपला जो विकासाचं केंद्र आपण या ठिकाणी उमरग्यात तयार केलं आपण या ठिकाणी मुरुंमध्ये तयार केलं हे विकासाचं विकसित महाराष्ट्राचं हे आहे तंत्रज्ञान विकसित महाराष्ट्राकरता तुम्ही स्वीकारलेली भूमिका ही एवढी पुढं न्या की महाराष्ट्रामध्ये उद्या मला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बसवराजजी पाटील साहेबांचं उदाहरण हे संपूर्ण महाराष्ट्राला देण्याकरता मी या ठिकाणी आपली जबाबदारी पार पाडेल मी तुम्हाला वचन देतो की बसवराजजी शरद शरणजी शरण आपण काळजी करू नका या तंत्रज्ञाना समोर जा आणि या तंत्रज्ञान विकसित करण्याकरता महाराष्ट्र सरकारकडनं आणि केंद्राच्या सरकारकडनं जे काही मदत लागेल आमच्या शेतकऱ्याची प्रोडक्टिव्हिटी वाढवण्याकरता आमच्या शेतकऱ्याचं उत्पन्न डबल कर आमच्या शेतकऱ्याला कर मजबूत करण्याकरता समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाला मदत करण्याकरता जे जे काही तुम्ही भूमिका स्वीकाराल जे जे काही तुम्ही ठरवाल महाराष्ट्र सरकार पूर्ण पाठीशी उभं राहील एवढ वचन मी आपल्याला देतो आणि तुम्हाला सर्व लोकांनी हो ज्या पद्धतीने या ठिकाणी बसवरावजी पाटील साहेबांवर विश्वास दर्शवला आणि त्यांच्यावर प्रेम व्यक्त केलं त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार मानतो आणि महाराष्ट्राचं सरकार देवेंद्र फडणवीस सरकार आपलं सरकार हे महाराष्ट्रामध्ये काम करून बसरोईच्या मागे पूर्ण ताकद उभी करेल एवढंच वचन मी आपल्याला देतो आणि माझे दोन शब्द संपूर्ण धन्यवाद